Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 6 ऑक्टोबर म्हणजेच सोमवारी आहे शरद पौर्णिमा. याला कोजागिरी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होतं. या दिवशी श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदीचे पठण करणे शुभ मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र 16 कलांनी परिपूर्ण असतो, म्हणून या दिवशी चंद्राची पूजा करणं विशेष महत्त्वाचं असतं. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा 6 ऑक्टोबर रोजी रात्री 11 वाजून 45 मिनिटांपासून ते 7 ऑक्टोबर रोजी रात्री 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत असणार आहे. यामुळे कोजागिरी पौर्णिमेचे पूजेसाठी आपल्याला एकूण 49 मिनिटं मिळणार आहेत. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. या दिवशी करणाऱ्या व्रताला कोजागर व्रत म्हणतात. या दिवशी उपवास करून रात्री लक्ष्मी देवीसह ऐरावतरूढ इंद्र यांची पूजा करावी. या पूजेनंतर चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. दूध आटवून त्यात साखर, केशर, पिस्ता, चारोळी, मखाना, जायफळ वगैरे गोष्टी घालून नैवेद्य दाखवला जातो. देव व पितर यांना नारळाचे पाणी व पोहे समर्पण करावे. तसेच ते आप्तेष्टांसह स्वतः ग्रहण करावे. दुधामध्ये रात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. उत्तरात्रपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगितली आहे की या दिवशी उत्तरात्र साक्षात माता लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वीवर भ्रमण करते व लक्ष्मी देवी येऊन कोजागरीत असे विचारते. म्हणून या दिवसाला कोजागिरी म्हणतात. या दिवशी भक्त जागरण करतात व लक्ष्मी देवीच्या स्वागत करण्याकरता घरामध्ये, मंदिरात तसेच घाटावर दीप प्रज्वलित करतात. कोजागिरीच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलामध्ये वर आणि अभय घेऊन भक्तिभावाने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार धन धान्य देईल असे म्हणते. कोजागिरी पौर्णिमेला धनाच्या देवी लक्ष्मीचा जन्मदिवस असतो, म्हणून या दिवशी धनप्राप्तीसाठी, घरामध्ये सुख समृद्धीसाठी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात.
आणि म्हणूनच आज कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळून आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणार आहे. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करणार आहे. तर ती कोणती वस्तू दिव्याखाली ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला रात्री जेव्हा आपण माता लक्ष्मीची पूजा करणार आहेत, म्हणजे पूजेचा कोजागिरी पौर्णिमेचा जो शुभ मुहूर्त आहे तो रात्री 11 वाजून 45 मिनिटापासून ते मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटापर्यंत असणार आहे. या वेळेतच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची ही एकमेव वेळ असते. आणि म्हणून सर्वात पहिला अगदी थोडक्यात तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेची आपल्याला पूजेची जी मांडणी आहे ती कशी करायची आहे ते पाहून घेऊया. ही मांडणी करण्याकरता आपल्याला एक पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे कपडा हा पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर लक्ष्मीचे प्रतीक म्हणून आपल्याला विड्याच्या जोडपानावर सुपारी ठेवायची आहे. विड्याच्या जोडपानावर कुबेराचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवायची आहे. तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या ठेवायचा आहे. त्यात आंब्याची आपल्याला एक डहाळ ठेवायची इंद्राचे प्रतीक म्हणून. चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल बनवायचा आहे. अशी मांडणी आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत करून ठेवायची आहे. रात्री ठीक 12 ते 12:30 या 30 मिनिटात आपल्याला दुधाचे भांडे चंद्रकिरणात ठेवायचे आहे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात. 12:30ला पूजेच्या पाटासमोर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळद, कुंकू, पांढरी फुले, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करावी. आता आपल्याला दुपारीच तुळशीचं पत्र हे तोडून ठेवायचं आणि जो नैवेद्य आपण देवांना अर्पण करणार त्यामध्ये आपल्याला आवर्जून एक तुळशीचं पत्रसुद्धा ठेवायचं आहे व आपल्याला देवांना प्रार्थनाही करायची आहे. ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्यु भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आपल्याला देवांना प्रार्थना करायची आणि दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यायचा आहे.
त्याचबरोबर या काळात आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या सेवासुद्धा करायच्या. त्यात shree swami samarth या मंत्राचा आपल्याला 11 माळी जप करायचा आहे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र प्रत्येकी आपल्याला एक एक माळ जप करायचा. तसेच 16 वेळा आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तसेच आपल्याला एक वेळा श्री व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे व आपल्याला गीतेचा 15वा अध्यायसुद्धा वाचायचा आहे. तर या सर्व सेवा ज्या आहेत त्या अतिशय प्रभावी आहेत. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी सेवा ह्या मानल्या जातात. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. कारण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी चंद्रमंडळातून या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो भक्त जागरण करून माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर ती धनधान्याने भरत असते. म्हणून या सर्व सेवा ज्या त्या आपल्याला प्रत्येकाला रात्री 12 वाजल्यापासून 12:30ची जी वेळ आहे त्यावेळेस आवर्जून करायची आणि त्यावेळेसच आपल्याला हा दिव्याचा उपायसुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आज बरोबर रात्री 12 वाजता आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो उघडा करून ठेवायचा आहे. तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला एक दिवासुद्धा लावायचा आहे माता लक्ष्मीच्या आगमनाकरता, कारण आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तसेच आपल्या घरामध्ये सगळीकडे आपल्याला दिवे हे प्रज्वलित करून ठेवायचे, कुठेही अंधार हा ठेवायचा नाही आहे. कारण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी को जागृत आहे हे पाहत असते. आता जो उपाय आपल्याला करायचा त्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता हा दिवा तुम्ही तुमच्या रोजच्या देवपूजेमध्ये घेता दिवा तो घेतला तरीही चालणार आहे, स्टीलचा, पितळेचा किंवा अगदी तुम्ही चांदीचा दिवा घेतला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात वर करून लांब वाती टाकायची. तसेच हा दिवा आपण लक्ष्मी प्राप्तीकरता लावत आहेत, त्यामुळे आवर्जून यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची. पण जर शक्य असेल तर आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाका. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आणि या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर हळद ही ठेवायची आहे. आता जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून आपल्याला त्या हळदीवर ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची सुद्धा टाकायची आहे. आता ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर आपल्याला ठेवायची. आता हा जो दिवा आपण माता लक्ष्मी समोर प्रज्वलित केला आहे त्यामध्ये आपल्याला तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा अखंड रात्रभर दिवा हा प्रज्वलित राहिला पाहिजे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच मी पहिला पण सांगितलं त्या सेवा तर करायच्या, त्याचबरोबर आपल्याला महालक्ष्मी मातेच्या या शक्तिशाली मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा आहे.
ओम श्री ह्रीम श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा. अतिशय शक्तिशाली असा हा मंत्र. या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य दूर होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी उठल्यानंतर स्नान करायचे, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा आपल्याला तिकडनं उचलायचा आहे. या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत त्या आपल्याला प्लेटमध्ये घ्यायचे. तसेच या दिव्यामध्ये जे आपण लवंग आणि हिरवी वेलची घेतली ती सुद्धा आपल्याला त्या प्लेटमध्ये काढून घ्यायची. त्यामध्ये आपल्याला 1 ते 2 वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्यात आणि त्या प्रज्वलित करायच्या आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये shree swami samarth shree swami samarth या मंत्राचा जप करून फिरवायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. त्याचबरोबर या दिव्याखाली जी आपण हळद ठेवलेली आहे ती आपल्याला एका डबीमध्ये भरून ठेवायची आणि दररोज आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या कपाळावर याने टिळा हा लावायचा. तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर जात असेल तर आवर्जून या हळदीचा टिळा लावून जायचा. असं केल्यामुळे आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश हे प्राप्त होत असतं. आपल्या घरामध्ये धन येण्याचे नवनवीन मार्ग हे मोकळे होत असतात. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, जो बरोबर रात्री 12 वाजता आपल्याला प्रत्येकाला करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.